आता आपण मुरबाड तालुक्यातील म्हसा या यात्रेमध्ये आहोत. आपण या येथील अध्यक्ष दशरथ पष्टे यांच्याकडून ही म्हसा यात्रेची माहिती घेऊया. काय सांगाल सर?
हे देवस्थान जागृत देवस्थान असून हे जवळजवळ 200-250 वर्षापूर्वीचं देवस्थान आहे आणि ह्या यात्रेमध्ये महाराष्ट्र, गुजरात, राजस्थान, कर्नाटक इथून मोठ्या प्रमाणात व्यापारी आणि भाविक येत असतात. ही यात्रा शेतकऱ्यांशी निगडीत असल्या कारणाने इथे जवळजवळ 10 ते 15 दिवस ही यात्रा चालते.
वर्ष.
जवळजवळ आता गेल्या वर्षी कोरोनाचा हे असल्यामुळं जवळजवळ 10 लाख भाविकांनी यात्रेला हजेरी लावलेली.
हां.
आता ह्या वर्षी नक्कीच 20 ते 25 लाख भाविक यात्रेला येतील.
या मंदिराची आख्यायिका काय आहे?
हे म्हणजे पूर्वीचे लोक सांगतात का हे इथे पूर्वी मंदिराच्या खाली तलाव होता, त्या तलावामध्ये शिवाची मूर्ती भेटली.
हां. हां.
तिथं आता ते आम्ही पण नाही सांगू शकत काय आहे ते त्याचं.
हां, हां. पण मूर्ती भेटली होती आणि त्याच्यानंतर यात्रा सुरू झाली.
हा मूर्ती. हा, त्यानंतर यात्रा सुरू आणि गलांचा जो हे असतो पौर्णिमेच्या दुसऱ्या दिवसाचा, त्या दिवसापासून या शेतवलीला पाणी चालू व्हायचं.
हां. हां. पूर्वी.
हा पूर्वी, पण आता डॅम असल्यामुळे आता ते दिसणार नाही. तुम्ही जर बोलले दाखवा तर आता दिसणार नाही.
हां, हां, हां. आणि दिवस रात्र यात्रा चालू होते?
हा, दिवस रात्र पाणी
किती एरियामध्ये आहे?
पूर्ण पूर्ण वरलेला पाणी चालू व्हायचं.
नाही नाही, आत्ता यात्रा किती एरियामध्ये आहे?
आता जवळजवळ 200-250 एकरमध्ये असेल. हा, पूर्ण 2 किलोमीटरचा परिसर आहे.
200-250 एकरमध्ये पूर्ण. आणि 15 दिवस चालते का?
हा, 15 गेल्या वर्षी 15 दिवस चालले.
पूर्ण 15 दिवस.